चला तर मंडळी, नवरात्र चालू आहे. नवरात्रात उपवासाच्या अनेक रेसिपी असतात, तर अशीच आज आपण एकदम भन्नाट अशी रेसिपी करणार आहे. तर चला सुरुवात करूया.
नमस्कार, मंजूच्या घरच्या स्वादमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण मस्त नवरात्री स्पेशल एकदम टेस्टी असं फ्रूट कस्टर्ड बनवणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया.
एकदम कमी साहित्यात एकदम टेस्टी उपवासाची डिश. तर चला त्यासाठी 4-5 केळी, 2 डाळिंब, 2 सफरचंद घेतलेला आहे, 1 लिटर दूध घेतलेलं आहे. थोडंसं दूध मी साईडला काढून ठेवलेलं आहे, अगदी अर्धा ग्लास दूध मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. या पद्धतीनुसार आपल्याला अगोदर दूध एका मोठ्या जाड कढाईमध्ये उकळायला ठेवायचं आहे. ॲपलची साल काढून त्याचा गर करायचा आहे. हे फ्रूट कस्टर्ड करायला जेवढं सोपं आहे तेवढं खायला टेस्टी आहे, एकदम मस्त लागतं आणि उपवासासाठी तर खूपच खास आहे. असं उपवास नसेल तरी पण तुम्ही करून खाऊ शकतात, पण उपवासाला एकदम बेस्ट आहे. म्हणजे इतकं मस्त आहे की एक वाटीभर जर तुम्ही हे फ्रूट कस्टर्ड खाल्लं तर तुम्हाला अगदी दिवसभर एकदम पोटभर जेवण केल्यासारखी फिलिंग येईल, इतकं मस्त आहे. त्यासाठी आता मी 2 केळी बारीक केल्या, एक ॲपल बारीक केला आणि या पद्धतीनुसार मिक्सरमधून त्याचे दूध टाकून हे बॅटर तयार करून घेतलं. यानुसार दूध तयार केल्यानंतर आपण जे दूध उकळायला ठेवलेलं होतं ते त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. अगदी अर्धा ग्लास दूध मी ठेवलेलं होतं आणि ॲपल आणि केळीमध्ये टाकून मिक्सरमधून फिरून घेतलं आणि या दुधामध्ये मिक्स केल्यानंतर एकदम मस्त असा घट्टपणा तयार झाला. बघा लगेचच आपलं दूध घट्ट झालेलं आहे. दूध थोडंसं उकळून मी किमान कमी केलेलं होतं. 1 लिटर दुधामध्ये मी किमान अर्धा लिटर दूध उकळून तयार केलं होतं. त्यानंतर किमान 200 ग्रॅम त्यामध्ये साखर टाकली आणि मिक्स करून घेतलेली. आवडीनुसार तुम्ही साखर कमी जादा टाकू शकता. 1 चमचा विलायची पावडर टाकली आणि मस्त हे दूध उकळेपर्यंत ठेवून दिलेलं आहे. मस्त 1-2 उकळी आल्यानंतर गॅस बंद केला आणि हे दूध थंड होण्यासाठी थोडा वेळ 5 ते 10 मिनटं खाली मी काढून ठेवलेलं. अगदी कोमट झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर किमान 1 तास ठेवलेलं आहे. त्यानंतर मस्त असे डाळिंब, केळी आणि ॲपल मी कट करून ठेवले आणि थंड झालेल्या दुधामध्ये हे फ्रूट आपल्याला मिक्स करायचे आहे. एकदम मस्त थंड असं दूध तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपण जर हे फ्रूट टाकले ना, वाह, थंड दुधामध्ये यानुसार तुम्ही फ्रूट टाका, गरम दुधामध्ये टाकू नका. आता एकदम थंड दूध तयार झाल्यानंतरच मी सुरुवातीला ॲपल त्यामध्ये मिक्स केलं, त्यानंतर केळी मिक्स केली आणि नंतर डाळिंब. हे फ्रूट ज्यावेळेला आपण तिने मिक्स करतो ना त्यावेळेला त्याचा फ्लेवर एवढा भारी येतो ना, की प्रत्येकाला ज्याला फ्रूट आवडत नाही ना ते पण आवडीने खातात. इतकं मस्त हे फ्रूट कस्टर्ड लागतं, एकदम भारी होतं आणि दिसायला पण खूपच भारी होतं. उपवासाच्या दिवशी काही असं वेगळं खायला असेल ना तर मजाच वेगळी. एकदम मस्त असं आपलं आजचं फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रमैत्रिणीत परिवारात हा नवीन पद्धतीची रेसिपी शेअर करत राहा आणि उपवासाला या नवरात्राला अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी करत राहा, खात राहा आणि मस्तपैकी नवीन नवीन रेसिपी बघत राहा. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आजची रेसिपी कशी वाटली. आता रेसिपी तर तयार झालेली आहे, मी पटकन खाऊन बघते. आहा, एक.